कधी या तुम्ही तिथे, स्टोरी बनवा. स्टोरी बनवा यावर की लाखो लोक येऊनही काही तासातच chaityabhoomi चा, शिवाजी पार्कचा परिसर कसा क्विकली स्वच्छ होतो यावर. लाखो लोक येऊनही काहीशे कोटींची फक्त पुस्तकं खरेदी करतात यावर. यावर स्टोरी करा की 10 ते 12 लाखांची पब्लिक येते आणि त्या सगळ्यांना मुंबईचे बौद्ध लोक कोणत्याही प्रॉपर चॅनलशिवाय एकाही माणसाला उपाशी राहू देत नाही. तुम्ही स्टोरी यावरही करा. 1 डिसेंबर ते 9 डिसेंबर या काळात मुंबईत खरेदी विक्रीची वाढ अचानक स्पाईक कशी होते. स्टोरी यावर बनवा की 1 डिसेंबर ते 9 डिसेंबर या 10 दिवसात मध्य रेल्वेवर दादरकडे येणाऱ्या तिकिटांची रेकॉर्ड ब्रेक विक्री गेल्या 30 वर्षांपासून अविरत सुरूच आहे. स्टोरी तुम्ही यावरही बनवा की हजारो डॉक्टर्स न दमता न थकता लाखो लोकांचं मेडिकल चेकअप करतात, तिथे येणाऱ्या महिलांना सॅनिटरी नॅपकिनचं वाटप करतात, डोळ्यांची तपासणी करतात. आणि स्टोरी यावरही करा की याच शिवाजी पार्कच्या मैदानात शेकडो विद्यापीठात काम करणारे तरुण नव्या तरुणांमध्ये उच्च शिक्षणाची ज्योत पेटवतात. त्यांच्या त्यांच्या शिक्षणासाठी काय हवं, काय नको, कोणतं विद्यापीठ भारी, परदेशात कसं जायचं, कसं शिकायचं, कुठून स्कॉलरशिप मिळवायची, त्यासाठी मेहनत कशी घ्यायची, यासाठी ते जीवाचं रान करत असतात. यावरही स्टोरी झालीच पाहिजे की. आणि स्टोरी यावरही झाली पाहिजे की आंबेडकरी कलावंतांना आता कला माध्यमाची त्यांनी कातच बदलून टाकलेली आहे. नवे कलाकार आलेत, नव्या कला आलेल्या आहेत, त्यांची नवी माध्यमं त्यांनी बनवलेली आहेत, सगळं काही नवं नवं. जर स्टोरी करताना दम लागला तर 20 मार्च 1927च्या ब्रँडचं मिनरल वॉटर पण तिथेच प्या. त्याचा उद्योग कसा उभा झालाय तेही पहा, त्यावरही स्टोरी करा. HMTचं वाण शोधून काढलेल्या दाजी खोब्रागडेंचा कित्ता गिरवणारे कितीतरी शास्त्रज्ञ तिथे आलेले असतात, त्यांच्यावरही स्टोरी करा की. आणि जर पॉवर पॅक व्हॅल्यू पाहिजेच असेल ना तुम्हाला, तर कधी बार्टीच्या पुस्तक विक्रीच्या स्टॉलवर जाऊन पहा. तासाभरातच करोडोंची पुस्तकं विकून नवीन रेकॉर्ड झालेला असतो आणि हा रेकॉर्ड दरवर्षी तेच लोक मोडत असतात. आहे चॅलेंज कबूल? करा कबूल. मी करेन मदत तुम्हाला स्टोरी लिहायला. मी लिहून देईल तुम्हाला सगळी स्टोरी. खूप तगडं असतं माझं लेखन, तुम्हाला बिलकुल निराश करणार नाही. कारण आता माध्यमांच्या निगेटिव्ह वृत्तांकनाला ना मी काय, माझ्यासारख्या अनेक जणांना कदरून गेले तर आता हसायला येतं. म्हणून तुम्हाला सांगतो की आता चॅलेंज घ्या आणि लिहायला घ्या नव्या रूपातला 6 डिसेंबर. आणि विनंती करतो, पुन्हा कधीच म्हणू नका की ही मुंबई तुम्ही लोकांनी येऊन घाण केली. जर या लोकांनी त्यांचा मालकी हक्क मागितला ना या मुंबईवर, तर मग मात्र फार वाईट होऊन जाईल. असो, थांबतो इथेच.